एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत याकरता शिवसेना शिंदे गटाकडून गजानन महाराजांना साकडं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीचा विजय झाला असून भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलाय मुख्यमंत्री पदाची चर्चा सुरू असून शिंदे गटाकडून एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्याची मागणी होती आहे त्यामुळं आज येथील विष्णुवाडी परिसरात असलेल्या गजानन महाराज मंदिरात शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी शिंदे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी संत गजानन महाराजांना साकडं घातलंय यावेळी आमदार संजय गायकवाड म्हणाले की एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत या भावनेपोटी आम्ही गजानन महाराजांना साकडं घातलंय शेतकरी लाडक्या बहिणी या सगळ्यांनी एकनाथ पुन्हा मुख्यमंत्री या राज्याची धुरा सांभाळावी तसेच ते पुढे म्हणाले की भाजपचा मुख्यमंत्री होईल असे एकनाथ शिंदे काही बोलले नाही पत्रकार परिषद पूर्ण पाहिली त्यामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना सांगितलंय की शिवसेना आपल्या पाठीशी आहे जो निर्णय तुम्ही घ्याल तो आम्हाला मान्य असेल अशी भूमिका त्यांनी मांडली आणि म्हणून आमची गजानन महाराज अमित शहा यांना आणि नरेंद्र मोदींना निश्चितच ही शक्ती देतील त्यांच्या मुखात आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचं नाव मुख्यमंत्री म्हणून येईल सहा महिने आधी लोकसभेच्या निवडणुका झाल्या फार फुलक्या मारल्या आम्ही जिंकलो म्हणून सहा महिन्यातच सगळ्या मशीन बिघडल्यात का आता बुलढाणा आठशे मतांचा फरक राहिला फक्त मग इथेही ईव्हीएम व्ही एम मशीन खराब होती का तिकडे आदित्य ठाकरे जिंकतो किंवा त्यांचे सोळा येतात मग कुणीच आलं नसतं त्यांनी पराभव मान्य केला पाहिजे सोडलं पाहिजे यांना जनतेनं नाकारलेलं आहे एकनाथ शिंदेंचं नेतृत्व महाराष्ट्रानं मान्य आहे आहे हा परिणाम त्याचा एवढ्या जागा या ठिकाणी महाराष्ट्र आम्ही या विभागातील प्रसिद्ध असं गजान महाराजांचं पवित्र मंदिर आजच्या गुरुवारच्या दिवशी या परिषदेत सगळ्या माझ्या माता भगिनी सर्व भक्तगरांनी एकनाथ शिंदे साहेब हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत या भावनेपोटी आज आम्ही गजानन महाराजांना साकडे घातलेलं आहे आणि सगळ्या सर्व शेतकरी सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी या सगळ्यांनी एकनाथ शिंदेंनी पुन्हा मुख्यमंत्री होऊन या राज्याची धुरा सांभाळावी मागच्या काळात जसं त्यांनी धडने काम केलं पुढेही करावं याच्याकरता आम्ही गजानन महाराजांना साकडे घातलेलं आहे प्रार्थना केली आणि महाआरती या ठिकाणी केलेली आहे तुम्ही जे बोलता भाजपचा मुख्यमंत्री होईल असं एकनाथ शिंदे काही बोलले नाही मी ती पत्रकार परिषद सगळी बघितली त्याच्यामध्ये त्यांनी फक्त नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहाजी यांना यांना सांगितलं की शिवसेना आपल्या पाठीशी आहे जो निर्णय तुम्ही घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य आहे अशी भूमिका त्यांनी मांडली आणि म्हणून आमचे गजानन महाराज अमित शहाजींना आणि नरेंद्र मोदीजींना निश्चितच ही शक्ती देतील की त्यांच्या मुखातनं आमच्या एकनाथ शिंदेचं ना मुख्यमंत्री पदा करता येईल मशीन विरोधात महाविकास अरे सहा सहा आधी लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर फार बोगड्या मारल्यात त्यांनी की आम्ही जिंकलो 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 म्हणून सहा महिन्याचं मशीन सगळ्या बिघडल्यात का आता बुलढाण्यामध्ये एवढा फक्त आठशे मताचा फरक आहे मग इथे ईव्हीएम मशीन खराब होती का तिकडे आदित्य ठाकरे जिंकतो किंवा त्याची सोळा येतात मग कोणीच आला नसतं यांनी पराभव मान्य केला पाहिजे रण सोडलं पाहिजे यांना जनतेने नाकारलेलं एकनाथ शिंदेचं नेतृत्व महाराष्ट्राने मान्य केलंय त्याचा हा परिणाम एवढ्या जागा त्या ठिकाणी आलेला आहे